पांडवांनी खांडववनाचे इंद्रप्रस्थ कसे केले? हस्तिनापुरातून पांडव हे खांडववनाकडे आले. प्रथम त्यांनी तिथे स्वतःच्या आणि प्रजाजनांच्या निवासाची व्यवस्था केली. पांडव खरे तर राज्याधिकारी, सुखविभवाचे हक्कदार, पण अजूनही त्यांना त्यांच्या नशिबाची साथ मिळत नव्हती. जीवनातल्या कठीण समयी संयम राखून सत्याची कास न सोडता सोशिकपणाने ते जे समोर येत होते त्याला धीराने तोंड देत होते. त्याही परिस्थितीत आनंदाने राहून ते त्या वनाचे नंदनवनात रूपांतर करण्याचेच प्रयत्न करीत होते. आणि म्हणतात ना, सत्याचा पाठीराखा परमेश्वर, तसाच पांडवांचा सखा आणि त्यांचा खरा हितचिंतक श्रीकृष्ण हा एकदा मुद्दाम त्यांना भेटण्यासाठी तिथे त्या खांडववनात आला. सर्व पांडवांनी कृष्णाचे मोठ्या उत्साहाने आगत स्वागत केले. त्यांच्याकडे जे होते ते त्यांनी त्यास देऊ केले. कृष्णाने त्या सर्वांना धीर दिला. त्यांच्या धैर्याचे, प्रयत्नवादाचे कौतुक केले. स्वतः कृष्णाने तिथे फिरून त्या प्रदेशाची पाहणी केली. दूरदृष्टीने काही जागा हेरून पाहून ठेवल्या. मग कृष्णाने इंद्रास आवाहन करून त्यास पांडवांना या खांडववनात सुंदरशी नगरी उभारून देण्याची आज्ञा केली. त्यानुसार इंद्राने विश्वकर्त्यास ते कार्य सोपविले. विश्वकर्त्याने थोड्याच कालावधीत तिथे एक सुंदरशा नगरीची उभारणी केली. राजा युधिष्ठिराने आपली कल्पकता, कुशाग्रता, दूरदृष्टी आणि उत्तम नियोजन याच्या बळावर तिथे उत्तम राज्यकारभार चालू केला. नवे उद्योगधंदे, व्यापार, शेती यांच्याकडे योग्य ते लक्ष पुरवून त्यांची भरभराट केली. शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांनी तिथे मोठमोठ्या भवनांची, वास्तूंची उभारणी केली. एक नियोजनबद्ध अशी सुंदर नगररचना करून त्यांनी त्या प्रदेशाचे देखण्या नगरीत रूपांतर झाले. हळूहळू त्या प्रदेशाचा उल्लेख हा खांडववन असा न राहता आता त्याचे एक नवे नामकरण झाले, ते म्हणजेच इंद्रप्रस्थ. स्थापत्यशास्त्राचे सारे कौशल्य पणास लावून पांडवांनी उभारलेल्या त्या नगरवास्तूचा नावलौकिक लवकरच अवघ्या पंचक्रोशीत पसरला. ती नगरी पाहून मी मी म्हणणाऱ्यांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली. तर इकडे ही वार्ता ऐकून दुर्योधन मात्र मत्सराने पांडवांच्या नावाने बोटे मोडू लागला. संयमाची लक्ष्मण रेषा. खांडववनासारखा खडकाळ प्रदेश देऊन आपण पांडवांवर फार मोठे उपकार केले आहेत, असेच दुष्ट दुर्योधनास सतत वाटत होते. तर इकडे शांतता सलोखा प्रिय युधिष्ठिरांना मात्र समाधान होते की चला, निदान आपल्याला काही ना काही तरी मिळाले ना. त्या खांडववनाचे नव्या भव्य नगरीत रूपांतर करण्याचे आव्हान आपण घेऊया, म्हणून त्यांनी तो प्रस्ताव मान्य केला.
त्यानुसार ते तिथे आले. त्यांचा पाठीराखा श्रीकृष्ण हा त्यांच्या मदतीसाठी तिथे धावून आला. मानवी प्रयत्न, प्रामाणिक कष्ट, ईश्वरी कृपेची साथ यांच्या बळावर पांडवांनी आपले सर्व कौशल्य पणास लावले आणि त्या खडकाळ प्रदेशाचे एक सुरेख सुंदर असे नंदनवन बनविले. त्या नवनगरात पांडवांचा नवा राज्यकारभार सुरळीतपणे चालू झाला. एक दिवस नारद मुनींची स्वारी खास पांडवांची भेट घेण्यासाठी तिथे आली. माता कुंती, पाची भावंडे, त्यांची पत्नी द्रौपदी ह्यांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. मुनिवरांचे पाद्यपूजन करून त्यांना फलाहार, जलपान करून सारेजण त्यांच्या समोर काही हितोपदेश व्हावा या इच्छेने गोळा होऊन बसले. तेव्हा नारदांनी मत्स्यभेद करून पांचाल नगरीची राजकन्या जिंकणाऱ्या अर्जुनाचे कौतुक केले. त्याच्या धनुर्विद्या कौशल्याची तोंड भरून प्रशंसा केली. तसेच माता कुंतीच्या आज्ञेप्रमाणे पाची पांडव बांधवांनी एकाच स्त्रीचा पत्नी म्हणून स्वीकार केला ह्या गोष्टीचेही त्यांनी कौतुक केले. त्यावेळी एका संस्कृत सुभाषिताचा दाखला देत त्यांनी स्त्री ही कलहाचे कारणही होऊ शकते, तेव्हा पांडवांनी आपल्या पत्नी कर्तव्यात दक्ष राहावे असा सल्लाही त्यांना दिला. आपण हा असा सल्ला का देत आहोत समजावून सांगताना नारदांनी त्यांना एक गोष्ट सांगितली. ती गोष्ट अशी की फार फार वर्षांपूर्वी हिरण्यकश्यपूच्या राक्षस वंशात एक निकुंभ नावाचा महाबलशाही राक्षसराज होऊन गेला. त्याला दोन पुत्र होते. एकाचे नाव होते सुंद, तर दुसऱ्याचे नाव उपसुंद. ही दोन्ही मुले आपल्या पित्यासारखीच बलवान होती. त्यातच त्यांनी भरीस भर म्हणून भगवान शिवांची उपासना करून त्यांना प्रसन्न करून घेतले होते. जेव्हा त्याच्या तपसाधनेवर प्रसन्न होऊन त्यांना दर्शन देत शंकरांनी त्यांना वर मागा असे सांगितले, तेव्हा त्या दोघांनी, हे भोलेनाथ, तुम्ही आम्हास असा वर द्या की त्रिभुवनात कोणीच आमचा वध करू शकणार नाही. त्यांची ती तशी वरदानाची मागणी ऐकली आणि भगवान शंकर हे सुद्धा त्या वरास तथास्तु म्हणण्याआधी थोडे विचारात पडले. त्यांना त्या राक्षसांचा तसा वर मागण्यामागचा हेतू लक्षात आला. पण आपण तर हवा तो वर मागा असेही त्यांना सांगितल्याचे त्यांच्या लक्षात आले. तेव्हा शंकरांनी एक स्मित हास्य केले आणि ते म्हणाले, हे राक्षस बंधुराज, मी तुमच्या मागणीप्रमाणे तुम्हाला हवा तो वर देतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही दोघे परस्परांशी कोणत्याही कारणाने युद्ध होणार नाही ह्याची काळजी घ्या, नाहीतर तुम्हीच परस्परांचे मारेकरी व्हाल. तेव्हा आपल्याला हवा असणारा वर मिळतो आहे ह्या आनंदात त्यांनी त्या वराचा स्वीकार केला आणि आम्ही दोघे परस्परात कोणत्याच कारणावरून भांडणार नाही, मतभेद होऊ देणार नाही, एकमेकांवर शस्त्र उगारणार नाही असे त्यांना वचन दिले. तेव्हा तथास्तु असे म्हणून भगवान शंकर अंतर्धान पावले. तिकडे भगवान शिव हे निघून गेले आणि इकडे त्या दोघाही दैत्य बंधूंना जणू काही रानच मोकळे झाले. त्यांनी मिळालेल्या वर आणि आपल्या असुरी राक्षसी शक्ती सामर्थ्याच्या जोरावर अवघ्या त्रिभुवनात एकच हैदोस घालायला सुरुवात केली. त्यांनी आपले असुरी राज्य प्रस्थापित करताना सर्वत्र अन्याय, अनीती आणि अत्याचार ह्याचे थैमान घातले. तेव्हा देवदेवता, मानव, ऋषीमुनी, जपी तपी ह्यांनी ब्रह्मलोकी ब्रह्मदेवाकडे धाव घेतली. त्यांना ह्या राक्षसांच्या असुरी त्रासापासून सोडविण्याची विनंती केली. तेव्हा सुंद आणि उपसुंद ह्यांचा सर्व पूर्व इतिहास, त्यांची कारस्थाने यांना त्या शंकरांच्या वराने आलेली उन्मत्तता हे माहीत होते. त्याबरोबरच ब्रह्मदेवांना हे सुद्धा माहीत होते की त्यांचा विनाश हा नेमक्या कोणत्या कारणाने होणार आहे. कारण त्यांना त्यांच्या शक्ती सामर्थ्याच्या बळावर जे राज्य, वैभव, धनसंपत्ती मिळाली होती ती ते दोघेही वाटून घेत होते. त्यात त्यांचे कोणतेच मतभेद, नाराजी वा वाद होत नव्हता. त्याचसाठी त्यांच्यात वाटणीवरून वाद होईल, भांडण होईल, ते परस्परांच्या जीवावर उठतील शी काहीतरी गोष्ट घडविणे आवश्यक होते. तेव्हा ब्रह्मदेवांनी खूप विचार केला आणि त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी त्या कल्पनेच्या आधारे एका मायावी अशा सुंदर अप्सरेची निर्मिती केली. तिचे नाव तिलोत्तमा. त्या अप्सरेचे रूप लावण्य पाहून कोणीही तिच्यावर मोहित व्हावे असे स्वर्गीय सौंदर्य आणि मोहक स्त्री सौंदर्य तिला मिळालेले होते. अशी ती अप्सरा ब्रह्मदेवांनी भूलोकी पाठविली. एकदा ते दोघेही रानावनात फिरत असताना एका सुंदरशा जलाशयाच्या काठी त्यांनी ती अप्सरा पाहिली. तिला पाहताच दोघांच्याही मनात तिच्याविषयी काम जागा झाला. त्या दोघांनाही ती आपल्यालाच मिळावी असे वाटू लागले. आणि त्याचवेळी नेमके त्या अप्सरेने कोणाशी विवाह करायचा, तिने कोणाबरोबर राहायचे ह्यावरून कधी नव्हे ती त्या भावाभावात वादावादी सुरू झाली. तू तू मी मी करीत शेवटी ते दोघेही एकमेकांच्या विरुद्ध शस्त्र घेऊन लढू लागले. त्या युद्धात त्या दोघांनीही परस्परांचा वध केला. स्त्री ही कलहाला कशी कारणीभूत होते ही कथा सांगून नारदांनी पांडवांनाही सावध केले. ते त्यांना म्हणाले, कुमार, तुम्ही पाची जण समंजस आहात, विवेकी विचारी आहात.
त्यामुळे तुम्हा भावाभावात एका द्रौपदीवरून भांडण होणार नाही ह्याची तुम्ही काळजी घ्या. त्यासाठी मी तुम्हाला एक संयमाची लक्ष्मणरेषा आखून देतो. ती न ओलांडता सर्व नीती धर्माचे नियमांचे पालन करून तुम्ही सुखाने संसार करा. तुमच्या भावाभावात कोणताच वाद होऊ नये म्हणून मी सांगतो त्या नियमाचे पालन करा. द्रौपदी ही तुम्हा पाचांची पत्नी आहे, तेव्हा तिने एका पतीबरोबर 1 महिना 12 दिवस राहावे. या कालावधीत अन्य कोणीही त्यांच्या एकांतात हस्तक्षेप करू नये. प्रत्येकाने संयम बाळगून नियमाचे काटेकोर पालन करावे. ज्याच्या हातून ही लक्ष्मणरेषा ओलांडली जाईल त्यास 12 वर्षांचा वनवास भोगावा लागेल. त्याने जर तसे केले नाही तर त्याला माझा शाप लागेल. तेव्हा माझी तुम्हाला हीच विनंती आहे की संयम राखा, लक्ष्मणरेषा ओलांडू नका आणि सुखाने संसार करा. हा आणि असा महत्त्वाचा सल्ला देऊन नारद मुनी जेव्हा जायला निघाले तेव्हा पांडवांनीही त्यांना त्यांनी घालून दिलेल्या नियमांचे आम्ही बंधू काटेकोर पालन करू असे वचन दिले. ते त्यांचे वचनाचे शब्द ऐकून संतुष्ट मनाने त्या सर्वांना मंगल शुभाशीर्वाद देऊन नारद मुनी निघून गेले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.